शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, सकाळी सकाळी आज घरामध्ये आली होती एक पाहुणी, जिला काढण्यासाठी की नाही सगळे परेशान होते, कारण आपल्या घरात आहे जिनी. जिनीने बघितलं की नाही की धरून नेल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे सकाळी सकाळी जे की नाही आमची गडबड होती. आणि ही चिमणी जी आहे ना सकाळीच घरात आली होती, यायला तर आली, पण तिला बाहेर जायचं बिलकुल सुधरत नव्हतं.
खुशीला लय हसू यायले.
आणि आकाश जे आहे की नाही इथं काढून तिला बाहेर पाठवते. सकाळची टायमिंग 5 व्हायली ना, खुशीमुळे आम्हाला लवकरच उठावं लागते.
दमान हाकल, दमान हाकल रे. असं दरवाजाच्या साईडनं हाकल, ती बाहेर निघून जाते मग.
आणि ह्याला बघून खुशीला इतकं हसू येऊ लागलं की नाही, कारण सिटीमध्ये असे पाखरं प्राणी काहीही दिसत नाही.
हा, इकडं हाकल आता. त्या बदमाशला किती हसायला लागलं खुशीला. अगं अगं खुशी.
आणि ती इतकं खदाल हसू लागली की नाही ह्या चिमणीला बघून, तिला वाटू लागलं मामा काय करायला की काय नाही की, पण कसं बसं जे आहे ना चिमणीला बाहेर काढलं.
मामा मामा हकल, मामा दमान हकल.
आणि आजची जी आहे की नाही मॉर्निंग जी आहे ना आमची अशी झालेली आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. तर चला आता इथं जे आहेत ना माझे कामं झाले सुरू सकाळी सकाळी, कारण खुशी उठली की नाही तिच्या मागंच मला उठावं लागतंय. आणि आज की नाही फार्म हाऊसमधले टमाटे सगळे काढून आणले होते, कारण मला तर बिलकुल जाणं होईना झालं आहे, जसं की स्वयंपाक पाणी राहते आणि तवरचं काम झालं की नाही की खुशीकडं बघणं, तिच्या संग टाईम स्पेंड करणं, खेळणं, कारण की नाही आपल्या दिवस लई दिवस आपल्या घरामध्ये राहणार नाही आणि आपले कामं तर सदा चालूच, म्हणून मी सगळे कामं जे आहेत ना साईडला सोडून खुशीसोबतच असते दिवसभर.
खुशी नको करू खुशी तसं. टमाटे काढून आणलेत मामाने शेतातले. बाबा बाबा येतात आता, बाबा मारते तर तुला. दद्दू मारतेत आता दद्दू. ओ हे बघा खुशी सगळ्या घरात टमाटे करायली. हे बघा ही टमाट्याचं सगळं असं की नाही सडा केलाय. पाऊस पडलाय टमाट्याचा इथं पाऊस.
आणि तर खुशी की नाही सगळ्या घराचे टमाटे करायली आणि तिनं लावले मामाला आज सकाळी सकाळी काम, कारण आकाशनं नेमके तोडून आणले होते फार्म हाऊसमधून टमाटे.
खुश ए पिलू, पिलू राणी, ए बुंबू. आ आ
आणि मी जे आहे ना इथं स्वयंपाकाची तयारी करू लागले, म्हणून म्हणलं त्याला उचलून ठेवी टमाटे.
अरे रे रे
तर हिनं की नाही सगळ्या टमाट्याचा बाजार केला आणि इथं लावले तिच्या मामाला सकाळी सकाळी तिनं काम. आणि आज होती रथसप्तमी, जसं की नाही संक्रांतीचा लास्ट दिवस. आणि एक महिना जे आहे की नाही हळदी कुंकाचा कार्यक्रम आपला सुवासिनीचा चालूच असते. तर आज होता शेवटचा दिवस, तर सकाळची पूजा वगैरे सगळी केली. आणि आता इथं की नाही माझा गॅस पण सकाळी सकाळी संपला होता. आता आकाशने की नाही इथं गॅस लावून दिला आहे मला. आणि मला आता करायचं आहे डाळ वांगं, जसं की मसुराच्या डाळीमध्ये वांगं टाकून जे आहे ना आज मला स्वयंपाक काही करायचा आहे. तर चला मी दाखवते कशी रेसिपी आणि काय नाही, मी कशी पद्धतीनं करते आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
बार बार.
आणि हे आपल्या घरचेच वांगे तर आणि टमाटे पण आपल्या घरचेच आहेत. आणि टमाटे की नाही प्रत्येक भाजीमध्ये मी भरपूर असं वापरते आणि वरणामध्ये तर डबल टमाटा असं टाकते, कारण आमच्या इथं आंबट सगळ्यालाच आवडते. तर चला इथं टाकली मी तेल, मोहरी, जिरे आणि भरपूर कांदा पण टाकला आहे. आणि आता की नाही फोडणी द्यायची मला भाजीला, त्याच्यामुळे कांदा मस्त आपला ब्राऊन होऊन झाला की नाही की त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकून घ्यायचा आणि पुन्हा त्याला टमाटे टाकून द्यायचे. आणि टमाटे टाकले की नाही की लगेच मी त्याच्यामध्ये मीठ टाकत असते, जसं की नाही आपल्याला भाजीला किती पाहिजे तेवढं मीठ मी त्याच्यामध्ये टाकून देत असते, कारण टमाटे पण चांगले मॅश होतात आणि लवकर होतात. त्याच्यामुळं की नाही आता टाकली मी ह्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं आहे. आणि हे की नाही मस्त बारीक गॅसवरनं चांगलं आपलं मसाला जे आहे ना शिजू द्यायचा. आणि पुन्हा वांगे पण टाकून दिले त्याच्यामध्ये. जे मसुरीची डाळ भिजू घातली होती मी सकाळीच मसुरी डाळ भिजू घातली होती, कारण ना मला जे आहे हे डाळ वांगं घट्ट करायचं आहे, पातळ करायचं नाही आहे. त्याच्यामुळं की नाही मसुराची डाळ जास्त प्रमाणात घेतली इथे मी. आणि अशा पद्धतीने फोडणी दिली आणि थोडीशी कोथिंबीर मी फोडणी टाकीत असते आणि थोडीशी जी आहे ना वरून टाकीत असते. तर अशी माझी भाजीला जी आहे ना फोडणी देणं सगळी झाली आहे. आणि आज आहे की नाही रथसप्तमी, तर रथसप्तमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला, इथं सकाळचा स्वयंपाक चालू आहे आणि भाजी जी आहे ना आता सगळी फोडणी टाकली ना, आता शिजू द्यायची. शिजली की नाही तुम्हाला दाखवते भाजी कशी झाली आणि काय नाही. साईडला मी भात लावून घेतला आहे. तर सकाळचा स्वयंपाक माझा आहे ना, अजून मला की नाही दुधाची खीर पण करायची आहे आणि चपात्या टाकायच्या आता. कारण जितकं झालं की नाही तेवढा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. कारण खुशीमुळं की नाही मला व्हिडिओ आजकाल काढणं होत नाहीत ना काही नाही. कारण ती मध्ये जे आहे ना सगळीकडे येण्यावर असती, पुन्हा बुचू बुचू करण्यावर असते. त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ पण आजकाल काढणं झाली. जेवढं झालं तेवढं तुमच्यासोबत दाखवत आहे. तर चला, इथं भाजी पण म्हणजे शिजून तयार झाली आहे. आणि अशी केले मी मसुराचं डाळ वांगण. खूप असं भारी झालं होतं आणि सगळ्यांना असं खूप आवडलं. आणि त्या दिवशी आम्ही गेलो होतो जत्रा, तर त्याच्यामधून काय काय आणले ते तुम्हाला दाखवणार होते. तर चला, सगळे जे आहेत ना कामं वगैरे झाले आणि संध्याकाळची ही टाईम आहे. तर आता तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणले, काय काय नाही. आणि हे जे हत्ती आहेत ना, ह्याची जी आहे ना एक जोडी मी आणली आणि एक जोडी अंजलीनं आणली. पण अंजलीचे हत्ती वेगळे आहेत आणि माझे जे हत्ती वेगळे आहेत. आणि असं की नाही घरामध्ये डेकोरेट करायचे आयटम आमच्या दोघीला पण खूप असे आवडतात. तर तिथं भरपूर असं सामान होतं, पण आपल्याला की नाही जे सामान कुठं भेटत नाही ना, आपण ती वस्तू जी आहे ना तिथं घेऊन येतो. कारण फुलं वगैरे ते तर आपल्याला ऑनलाईन पण भेटून जातात, पण अशा वस्तू ज्या आहेत ना कुठंतरी कधीतरीच आपल्या मनपसंतीच्या जे आहेत ना भेटतात. तर ही जोडी जी आहे ना अंजलीसाठी घेतलेली आणि पहिली जी दाखवली ना ते माझ्यासाठी घेतलेली. तशी आम्ही दोन दोन हत्तीच्या जोडीनं दोघींना पण आणल्या आता. आणि तिला पण घरामध्ये डेकोरेट करायला खूप असं आवडतं आहे. तर चला, आमची हे जे खरेदी काय काय केली ते तुमच्यासोबत शेअर करणारे जत्रामधली. तर हे चार हत्ती आमच्या दोघीचे इथं. आणि शिवाजी महाराजाची जी आहे की नाही ही मूर्ती मला खूप दिवसापासून अशी घ्यायची होती, पण हीच मूर्ती नाही ही अंजलीसाठी घेतली अंजलीनं, कारण ही बसलेली आहे. आणि मी जी मूर्ती घेतलेली की नाही तर माझी मूर्ती जी आहे ना उभी आहे. आणि शिवाजी महाराजाची जी प्रतिमा आहे ना प्रत्येक घरामध्ये एक पाहिजेच पाहिजे आणि सगळ्याच्याच घरोघरी, पण माझ्या घरी नव्हती म्हणून मी ही खास घेऊन आले. कारण होती पण छोटी होती, पण मला अशी मोठी घ्यायची होती. आणि महाराजाची आज स्थापना जी आहे ना मी आपल्या घरामध्ये केली आहे. आणि हे की नाही कढई घेतली मी चुलीवर वगैरे तळायला. जसं का आपल्या घरात पित्र वगैरे असते तर येते तर कुणी काय तळण वगैरे खात नाही, पण की नाही मोठा कार्यक्रम राहिला ना की असं तळायला वगैरे सगळंच लागते. आणि हे घेतलं आहे मी रोल. जसं की नाही मला रोलची खूप हौस होती की आम्ही की नाही सगळे फॅमिली जॉईंट फॅमिलीमध्ये होतत ना, तर तेव्हा करंट बिलकुल राहायचं नाही, काय नाही, दोन दोन दिवस करंट पण यायचं नाही. ते असं रोलमध्येच वाटत होतं. तर रोलमध्ये वाटलेलं की नाही मसाला वगैरे खूप छान अशी भारी भाजी लागती. आणि इथं आणले होते मी खुशीसाठी खेळ भांडे. तर चला, आमच्या जत्रातली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली काय नाही, आजचा व्हिडिओ पण आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटूया नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री सर्वांना.